तुम्ही थांबा भैया तुम्ही थांबा जरा पाच दहा मिनिट थांबा नंतर नंतर सगळं झाल्याचं नंतर बसा लवकर बस खाली तोंड आमचे इतका पत्रकार आहेत म्हणून त्या गोलाला बसा खाली कोणाला खाली।, खाली बसा म्हणा मला हेच कळा बसा लवकर लवकर बसाना तुम्ही कमी वेळ घालायला लागले विनगर मराठा आरक्षणाच्या लढाईच्या बाबत तुम्ही मागचे बसले तर काय आणा बंद नाही तर लई गोंधळ त्या दिसले तर बॉम्ब लायला लागले अरे तुम्ही काय आल तर उतर कराल होत ना का नाही अरे जा सात जण जाऊ वर ये व्हॉट्सअपातून जाऊ मराठा आरक्षणाच्या लढाईसाठी हा संघर्ष सुरू होता आपल्या तुम्ही खाली बसा ना त्यामुळे अवडत घेते खाली बसा साहेब आला आम्ही बोललेलं तुम्ही काळजी नका करू साहेबाला आम्ही बोललेले तुम्ही काय काळजी नका करू साहेबाला रस्ता बी होणार आणि साहेब गाडीत बी बसवणार सगळे आता बसा खाली आता आता बसा खाली बस खाली सर हात नको हात बोल नंतर बघू बस खाली तुम्ही बसा बसाच वेळ घालता तू लावले आम्ही करे तांगर म आहे का ये तू? तो ये तू? तुम्हें पांच वाल खाली बस नहीं खाली बसा दू? तुम्हारा पूछा ये तुम्हें उबर रहना माननीय मुख्यमंत्री साहेब आणि मंत्रिमंडळाचे शिंदे आपले सगळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे या ठिकाणी आलेत आणि मंत्रिमंडळातील मंत्री महोदय या ठिकाणी आलेत आता सगळ्यांचं नाव घ्यायचं म्हणलं तर पुन्हा वेळ जाईल आलेल्या सर्व अधिकाऱ्यांचंही मनापासून धन्यवाद माझा आवाज येतोय न दिसला दिसू देऊ आपण इथं यासाठी आलो या होतो की ज्या चोपन लाख नोंदी सापडल्यात कोणाला साहेब तुम्ही दोघं खाली या थोडं चोपन्न लाख मराठा समाजाच्या ज्या नोंदी सापडल्या त्या वाटप करण्यात याव्यात ज्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या त्याच्या परिवारातल्या लोकांना हे तातडीनं कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावेत आणि आपली तिसरी मागणी होती आपली तिसरी मागणी होती ज्याची नोंद सापडली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा देण्यात यावं या मागणीसह आपण या ठिकाणी आलो होतो मायवा पराठांना आपण यासाठी साडेचार महिन्यापासून संघर्ष केला आहे आपल्याला न्याय मिळावा आणि सगळे सोयरे सुद्धा नोंद नसल्यामुळे आरक्षणात यावेत यासाठी अध्यादेश होणं आवश्यक होत मी जास्तीचं न बोलता फक्त शिंदे साहेबांना एवढीच विनंती करणार आहे माझ्या बाप मराठ्यांना या आरक्षणासाठी संघर्ष केलाय तीनशे पेक्षाही जास्त मराठ्यांच्या पोरानं या आरक्षणासाठी आत्महत्या केल्या बलिदान दिलाय आज त्या माझ्या माता माऊलीच्या कंपाळी गुंकू राहिलं या मराठा आरक्षणासाठी स्वतःच्या घरातला कर्पा पुरुष गेला आणि कुटुंब उघड्यावर पडले या सगळ्यांचं स्वप्न साकार करण्याच्या जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती अण्णासाहेब पाटलांपासून मेटे साहेबांपर्यंत या जावळे पाटलांपासून या बलिदान गेलेल्या साडेतीनशे ही जास्त पवारांचे बलिदानाची आणि स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती आपण काल मुख्यमंत्री साहेबांना नोंदी मिळालेल्या मराठ्यांना नोंदी तातडी देण्यासाठी शिबिर सुरू केले वंशावळी जुळवण्यासाठी आपण समिती स्थापन केली आणि नातेवाईकांना देण्यासाठी सुद्धा अर्ज करावेत म्हणजे त्यांनाही तातडीनं येईल आणि महत्वाचा मुद्दा ज्याची नोंद मिळाली त्या सगळ्या सोयरे ज्याची नोंद मिळाली त्या मराठा बांधवांच्या सगळ्या सोयऱ्यांना म्हणजे परंपरेनुसार जिथ जिथ लग्नाच्या सोयी जुळतात ते सर्व सगळे सोयरे घनघोतातील सगळा सोयरा याच्या नोंद नसल्यामुळे याला देण्यात यावं आणि मुख्यमंत्री साहेबांनी काल याचा राजपत्र आणि अध्यादेश काढला त्याबद्दल मराठा समाजाकडून तुमचं मनापासून धन्यवाद मराठ्यांनी खूप साहेब यासाठी तकतेने संघर्ष केलाय माझे मराठ्यांचे लेकर आंतरवालीपासून निघाल्यापासून रस्त्यावर झोपले कधी अन्न मिळालं कधी भाकरी मिळाली नाही मिळाली पाणी मिळालं नाही बघितलं एकानं ही माझ्या घरानं केलं नाही की के आम्हाला अडचणी आल्या म्हणून ज्या संघर्ष आहे त्या संघर्षाला तोंड दिलं पण मीही या समाजाला मायबाप मानला शब्द दिला होता तुमची झालेली या महाराष्ट्रातली एकी आणि तुम्ही भोगलेला संघर्ष मुलगा म्हणून वायाला जाऊ देणार नाही साहेब माझी महाराष्ट्राच्या वतीनं फक्त तुम्हाला एकच विनंती आहे माझी तुमच्याकडे जास्तीची विनंती नाही फक्त एकच आहे जे सगळ्या सोय हे घे जेव्हा सगळ्या सोयऱ्यांचा आदेश झालाय लोकांना ऐकून द्या भडभड करण्याकडेच बाहेर वाढतो ज्याला दिसत नाही ते शांत बसलेत तुम्ही उभा राहिला असून काय करायला लागले काय याच इथं लोकांना ऐकायचं नका दिसू देऊ ऐकून घ्या फक्त आपल्याला दहा पंधरा मिनिटात शिंदे शिंदेसाहेब आमची तुम्हाला मराठा समाजाच्या वतीनं फक्त विनंती जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढला राजपत्र काढलंय मी थांबतो चलू दे तुमचं मी तुमचं होऊ द्या तुम्ही आरक्षण नाही आला आले का आरडा गोंधळ करायला तुम्हाला काय बसायचं खाली खाली बस खाली बस उभा राहिले तर राहायला खाली बस म्हणतो तुला का दिसत नाही मराठा समाजाच्या ओतेरा साहेब तुम्हाला माझी विनंती आहे आपण जो अध्यादेश काल काढलाय जो जे राजपत्र काढले ज्याची कोण कुणबी नोंद मिळाली कुणी सांगितलं तुलाही कुठं नाही काडी आणली तो येऊ लावून आला का कशाला काळ्या करतो मग गब्बा गब्बा सांगलेला तीनदा सांगितलं ना जमत नाही का हळूच काडी ठेवते लई तर माझी तुम्हाला विनंती आहे साहेब माझ्या मराठा समाजाच्या होते नाही कारण मराठा समाजाने हा शब्द ऐका हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे म्हणून साडेचार महिने आपण यासाठी संघर्ष केला जीवाची बाजी लावली या उपशनामुळे माझं शरीर सुद्धा मला साथ देत नाही आता हे माझ्या मायबाप सगळ्या मराठ्यांना माहिती तरी मी माझे जीवाची पर्वा न करता या मराठा समाजासाठी रात्र दिवस झगडलोय माझी भक्त साहेब तुम्हाला एकच विनंती हा जो अध्यादेश झालाय हे जे राजपत्र निघाले ज्यांची कुणबी नोंद मिळाली त्याच्या घणघोतातील सगळ्या सोयऱ्यांना त्याच कुणबी नोंदीच्या आधारावर कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात दे येणार आहे या जे आरच्या बाबत हा जो गुलाल उदाहरण आहे फक्त या गुलालाचा साहेब अपमान होऊ देऊ नका एवढीच विनंती आम्हाला हा जे आर कायमस्वरूपी राहिला पाहिजे याचबरोबर आम्ही भांगे सुद्धा काल सांगितलं त्यांनी दुरुस्ती करतो म्हणले आमचं फक्त एवढंच म्हणणं त्याची नोंद मिळाली त्याचं शपथपत्र घेऊन त्याच्या सोयऱ्याला देण्यात यावं ग्रह चौकशी नंतर करावी सध्या त्यांना प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करा ही शिंदे साहेबांकडे आमची विनंती आहे अध्यादेश झालाय यासह बाकीच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या केसेस सह मागे घेण्याचं शिंदे साहेबांनी कालच पत्र दिलेलं ते इथं स्वतः सक्षम जी संधी शिंदे समिती काम करते मराठवाड्यात अत्यंत कमी नोंदी सापडल्यात महाराष्ट्रभर खूप सापडल्यात म्हणून शिंदे समितीला टप्प्या टप्प्या न एक वर्षाची वाढ राहू द्या तिला कंटिन्यू काम करू द्या गोरगरीब मराठ्यांचं खूप चांगलं होईल सध्या तिला मुदत वाढ दिली ज्या केसेस झाल्या त्याबद्दलही त्यांनी पत्र दिलं ज्या ओबीसीच्या सवलती आहेत त्याही मराठा समाजाला लागू करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय आणखी घेतलं रे ते घेतलो नाही माझ्या ते पोर रातभर फोन करते मला काय झालं काय झालं झोपून ना रातभर याला टाक पद त्यांनी तोही पाठपुरा तातडीनं करण्याचं ठरवलं क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातूनही हा एक महत्वाचा सांगत राहिलं आपला सध्या मान्य मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्या त्यासाठी मराठवाड्याच अठराशे चौऱ्याऐंशी चा गॅजेट आहे तेही साहेबाच्या समितीकडे देऊन आणि ते स्वीकारून आपण तेही लागू करावं कारण त्याच्यात आमचा खूप फायदा होणार आहे कारण मराठवाड्यात नोंदी कमी आहे अठराशे चौऱ्याऐंशी ची जनगणना आहे तिच्याचाही कुणबीचा उल्लेख आहे तीही आपण स्वीकारावी आजच्या या उपषद सोडवण्याच्या माध्यमातून आपण आला त्याबद्दल ह्या महत्वाचे विषय आम्ही तुम्हाला लगेच सांगितले कारण ही, ही जनता तुमचीच आहे आणि तुम्ही सध्या जनतेचे माय बाप आहेत म्हणून लेकर तुमच्याकडेच येणार आम्हाला आधी म्हणले मुंबईतच येऊ नका झालं म्हणजे जनता आम्ही तुमचीच सरकार तुम्हीच आणि मुंबईत येऊ नका मुंबईत येऊ नका म्हणलं मग तरी जास्तच नाही घरी मग ह्या पुढे आज आज पण ऐकते खरंच माझ्या जातीचा मला स्वाभिमान आहे आणि गर्व सुद्धा आहे की माझी जात एक वटली आणि माझी जात एका शब्दालाही पुढे जात नाही हा मला ह्या पोरांचा प्रचंड गर्व आहे हा झालेला विजय कित्येक मनाचे हे होत नाही ते होत नाही बॉम्बे गॅजेट सुद्धा आपण सरकारला सांगितलं की तेही स्वीकारा सातारा संस्थांचंही गॅजेट तेही स्वीकारा चारी बाजूने मराठ्यांचं कल्याण होऊ द्या क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातूनही ज्यांना कोणबी प्रमाणपत्र घ्यायचं नाही त्यांचं तिकून होईल जिकडून घ्यायचं तिकडून घ्या पण मराठी आरक्षणात जा आम्हाला म्हणायचे तिकून निघतानी होत नसत हे नादी लावून चाललेत तिकडे जाऊन राडा करते आई पोटेल बेकार हे म्हणले जाऊन होत नसतं आम्ही बी आणत असतो मग आणि आम्ही तवाच सांगितलं होतं एकोणतीस ऑगस्टला आरक्षणात मारलेल्या खुट्या आणि खुट ओपटून फेकणार म्हणजे फेकणार कुटा फेकलं पाचरा फेकलं दुसरी फोकली मराठ्यांच्या नाजूला ना लागायचा जर तुम्ही आम्हाला छेडण्याचा प्रयत्न केला तर आमचा नाविला ना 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 जे आम्ही आत्ताही गाव खेड्यात ओबीसी बांधवत आणि मराठा बांधवात वाद होऊ दिला नाही आणि आयुष्य फार होऊ देणार नाही <laughs> कारण आम्ही लहान आणि छोटा भाऊ म्हणून आत्ताही गुण्या गोविंदांनी आणतो साहेब आमच्या गाव खेळात आत्ता ही पद्धती एवढंच घेतो मग संपितो आता कारण मला लेखाचा का कधवाला सवय पाहिल्यापासून <laughs> आम्ही गाव खेळात हे आमच्यात लावते भांडण हे याला नमुने भाजी भांडण लाविते आमचं गोळ गरीब ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात गरीब बांधवा पण गाव खेड्यातली पद्धत आता अशी आहे लग्नाला जर कुठं ओबीसी बांधव आणि मराठा बांधव जर चालले तर दोघी पन्नास पन्नास पेट्रोल टाकी दे आता वाडी एकमेकांच्या याने जर कुणाची मोटर चालली तर हे म्हणते तुझं पीक जळू देऊ नको माझी मोटर घे पण पाणी दे इतकं प्रेम आमचं ओबीसी बांधव तर मराठ्यांचा गाव खेळ्या दे जर त्याने आजच्या अपासला तर उद्या हे होतो आणि जर नाही पाजला तर कचा कच घोड्याला येते एका इतकं प्रेम आहे त्यांचा एकमेकावर गाव खाड्यातली पद्धत आहे आमची आणि हे येते आणि हे म्हणतात मी नेता काय काय ज्ञा तू गोर गरिबात आज भांडण नको लावू तू मोठा नेता आहे आम्ही तुमचा आदर करतो आमचा माणूस म्हणून विरोध नाही हे तुमच्या विचाराला विरोध आहे गोडस आहे ना याला गोडच म्हणतात ना आता त्यांना आम्ही उलट सांगतोय तुम्ही मोठे नेते आम्हाला तुमचा आदर आहे हे सांगतोच आम्ही या व्यासपीठावरून मराठ्यांचा त्यांना कधीच विरोध नव्हता मराठ्यांनी त्यांना भरघोस आयुष्यभर मदत केलेली त्यांनी विरोध करू नये यासाठी आयुष्य होताना आमच्यात वाद लावू नये माझं आता आपल्या सगळ्यांना एकच सांगणंय की वर गेलेच कस काय मार्ग मिळाला जाणार एकाला ते तर टप्पावरच जाऊन बसले आता तुम्हाला फक्त एक विनंती आपलं सगळं काम झालंय आता देश टिकवण्याची आणि ते लावून धरण्याची जबाबदारी सरकारची आम्हाला न्याय दिलाय या गुलालाचा असाच सन्मान राहू द्या कारण हा गुलाल त्या आद्य देशाचा आहे मराठा बांधवांना माझी हात जोडून विनंती खाली मात्र सगळे आणखी राहिले मग कुठं निघाली मग मला सोडून चालले काय बसा खाली मग सगळ्यांनी गाड्या दमने हाणायच्या आपण आपल्या गावाकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं ते करायचं आपल्याला आंतरवाली बैठक होणार आहे तिथून पुढची दिशा काय पुढे काय करायचंय यासाठी येणार आहे फक्त गाड्या सगळ्यांनी दम्माने चालवायच्या जेवण करून सगळ्यांनी दंबाणी यायचंय तुम्ही आलात मराठ्यांच्या अंगावर गुलाल पडला मराठ्यांच्या लेकराला आरक्षण देऊन आपण म्हणलो तर त्यांच्या डक्यावर गुलाल टाकणार मराठ्यांनी तो टाकला हा विजय महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचा आहे आणि बलिदान गेलेल्या सगळ्या बांधवांचं स्वप्न साकार होत आहे आणि पुढेही जर कधी अडचणी आल्या तर मी तुम्हाला शब्द देतो तु। कोणत्याही आरक्षणातल्या अडचणी आल्या तरी सोडवायला मी सगळ्यात पुढे राहील जर या अध्यादेशाला काही धोका झाला तर सगळ्यात अगोदर मुंबईला मी आझाद मैदानाला उपोषण आलोच म्हणून समजा धन्यवाद सगळे बसून राहा धन्यवाद